नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये बीडमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ उज्ज्वला अहिरे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, दैवी शक्ती ही किती साक्षात असते हे दर्शवून देणारा एक अद्भुत अनुभव सांगणार आहे. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज घटस्थापनेपासून घटांची मांडणी झाली असेल, कुणाच्या घरामध्ये अखंड दीपव्रत धरलं असेल, कुणाच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना झाली असेल. प्रत्येकाने आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल. बघा, नवरात्रीचे नऊ दिवस हे माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी, आपल्या कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी हे नव दिवस अत्यंत पवित्र, सात्विक आणि महत्त्वाचे मानले जातात. यापैकीच नवरात्रीतील आज पहिला दिवस घटस्थापनेचा दिवस आणि आजच्याच दिवशी एका स्वामीभक्त ताईंच्या घरी त्यांच्या कुलदेवीने केलेला एक दिव्य चमत्कार आज मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी काही वेळापूर्वीच ताईंनी त्यांचा हा अनुभव आवर्जून आवडीने आपल्या चॅनलमध्ये शेअर केलेला आहे. तर संपूर्ण जो अनुभव आहे तो या ताईंच्याच शब्दात मी तुम्हाला आता सांगत आहे. ताई म्हणतात, डोळ्यात पाणी आहे, अंगावर शहारे आहेत, काय सांगू आणि कुठून सांगू कळत नाही. खरं तर असंख्य वर्षांपासून मी स्वामी सेवेकरी आहे, स्वामींच्या सेवेत आहे. आत्तापर्यंत स्वामींनी मला असंख्य अनुभव दिले आहेत, मात्र आजचा अनुभव हा काहीसा वेगळा आहे. कारण साक्षात आज कुलदेवीची प्रचिती मला आई आहे. कुलदेवी ही किती साक्षात असते, कुलदेवी भक्तांच्या पाठीशी कशी ठाम असते हे आज मला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी माझ्या तुळजाभवानी मातेने दाखवून दिले आहे.
खरं तर नेहमीप्रमाणे आज सकाळी मी साडेचार वाजता उठले, कारण कुठलीही विशिष्ट पूजा असली की मी ती सकाळी सातच्या अगोदरच करायचे. माझी पूर्वीपासूनची सवय. यावेळेस थोडंसं टेन्शन होतं, कारण मध्येच मासिक धर्म होता. बरोबर आजचीच माझी तारीख होती, त्यामुळे जर मध्येच मासिक धर्म आला तर आपली पूजा राहील याची चिंता माझ्या मनात होती. दोन ते तीन दिवस सतत याच गोष्टीचा मी विचार करत होते, पण सगळे काही मी देवीवर सोडून दिले. आज पहाटे साडेचार वाजता उठून माझे पवित्र स्नान झाले. अंघोळ झाल्यानंतर पांढऱ्या रंगाची वस्त्र मी परिधान केली, कारण आज देवीचा रंग हा पांढरा होता. त्याच्यानंतर रात्रीच मी बऱ्यापैकी तयारी करून ठेवली होती. समई, ज्योत, ताम्हण, कळस हे सगळं काही मी रात्रीच एका बाजूला केलं होतं, जेणेकरून सकाळी सगळं काही सोपं पडेल. छान रांगोळी काढली, चौक भरला, त्याच्यावरती चौरंग ठेवला, त्या चौरंगावरती कापड अंथरले. तिथे माझी जी कुलदेवी आहे, आमची तुळजाभवानी माता, तिचा फोटो ठेवला, समोर टाक ठेवला, पुढे अखंड दिवा लावला, अखंड कळशाची स्थापना केली, गंध, अक्षता, फुलं ह्या सगळ्या गोष्टी अर्पण केल्या. सगळं झाल्यानंतर संकल्प करून दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात केली. जसं दुर्गा सप्तशती पारायण झालं तसं कुंकुम अर्चन केलं. माझ्या दोनही सेवा घडल्यानंतर मी शैलपुत्री मातेचे स्मरण करू लागले. जवळपास सात माळा माझ्या पूर्ण झाल्या, कारण आज पहिल्याच दिवशी शैलपुत्री देवीची आराधना होती. सात माळी पूर्ण झाल्यानंतर मी चौरंगावरती माझी जी जपमाळ आहे ती ठेवायला गेले आणि तितक्यातच जो मी तिथे अखंड दिवा लावला होता त्याचा एक लख्ख प्रकाश पडला. मी म्हटलं, आत्ताच दिवा लावला, दिवा व्यवस्थित पेटत होता, दिव्यात तेल टाकले, दिव्यामध्ये छान कापूर टाकलाय, मग हा दिवा इतका जोरजोराने का फडफडत आहे? मी पाच मिनटं बघत होते, पण दिव्यातली ज्योत ही उंचावर जात होती आणि ती फडफडत होती. हा काय संकेत आहे काहीच कळेना. मी तिथेच बसून राहिले आणि तुम्हाला सांगते, त्याच वेळामध्ये माझ्या कानावरती घंटीचा आवाज येऊ लागला. खरं तर हा घंटीनाद कुठून येतोय कळत नाही. आमच्या आजूबाजूला कुठेही मंदिर नाही, घरामध्ये बाकीचे सर्व लोक झोपले होते. मी एकटीच सकाळी लवकर उठून पूजा अर्चा करत होते. मग घंटी कोण वाजवतंय? आज घंटीचा आवाज का येतोय काहीच समजेना. बऱ्याच वेळ मी तिथेच बसले. त्याच्यानंतर लक्षात आले की माझ्या चौरंगावर जिथे तुळजाभवानी मातेचा फोटो आहे त्या फोटोतून हा घंटीचा आवाज येत आहे. खरं तर हा आवाज मी मोबाईलमध्ये सुद्धा रेकॉर्ड केलेला आहे, तुम्ही आवर्जून ऐका.
ताई म्हणतात, जवळपास अर्धा तास हा घंटीनाद असाच सुरू होता. शेवटी माझे पती माझ्यावर चिडले. पूजा अर्चा करत असतील तर ती शांततेत करत, बाकीचे लोक झोपलेले आहेत त्यांना डिस्टर्ब करू नको, म्हणून माझे पती माझ्यावर चिडले. त्यानंतर मी त्यांच्याजवळ त्यांना सांगितलं की मी घंटी वाजवत नाही आहे, बघा अजूनही आवाज येतोय. तेव्हा ते सुद्धा त्या तो आवाज ऐकत राहिले. मी त्यांना म्हणाले की आज जिथे मी पूजा मांडणी केलेली आहे, ज्या ठिकाणी मी आपल्या तुळजाभवानीचा फोटो ठेवलेला आहे, त्या फोटोतून हा घंटीचा आवाज येत आहे. मग ते सुद्धा लगबगीने उठले, आंघोळ केली, आवरलं आणि देवघराच्या समोर जिथे आसन टाकलेलं तिथे बसले आणि ते सुद्धा हा चमत्कार पाहत होते. चक्क नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आमच्या तुळजाभवानी मातेच्या फोटोतून घंटानाद येत होता. बघता बघता आमच्या घरातले बाजूचे सगळेच लोक हा चमत्कार पाहायला जमले. ताई म्हणतात, सगळे लोक हा चमत्कार पाहत होते. प्रत्येकजण आश्चर्याने बघत होते. कुणी विश्वास ठेवत होते तर कुणी विचार करत होते. पण तितक्यातच जो तुळजाभवानीचा फोटो आम्ही चौरंगावर ठेवला होता त्या फोटोच्या समोर काहीतरी पाण्यासारखं पडताना दिसले, ज्यातून सुगंध येत होता. आता हा सुगंध आमच्या घरभर पसरला होता, पण हे पाण्यासारखे नक्की काय आहे कळत नव्हते. शेवटी मी माझेच बोट लावून पाहिले आणि त्याच्यानंतर बघितले तर गुलाबाचं अत्तर असतं. अगदी गुलाबाच्या अत्तरसारखाच तो वास आणि गुलाबाचं जणू काही अत्तर असावं असं ते त्या फोटोतून बाहेर येत होते. आता पुन्हा हा चमत्कार सगळेच लोक बघत होते. खरं तर आमच्या बाजूला राहणारे जे रमेश शास्त्री आहेत त्यांनासुद्धा आम्ही बोलावले आणि त्यांनीसुद्धा हा चमत्कार पाहिला. त्यांना सगळी हकीकत सांगितली, ते बघतच राहिले. ते अत्तर ते ते स्वतःच बाहेर येताना बघत होते. घंटेचा आवाज कुणीही काही करत नसताना, शांततेत असताना त्या फोटोतून घंटेचा आवाज सतत सतत येत होता, हे सुद्धा ते बघत होते. ते सुद्धा तिथे नतमस्तक झाले आणि मला म्हणाले, काहीतरी तुझी पुण्याई असेल म्हणून साक्षात आज तुझ्या कुलदेवीनी तुझ्या घरामध्ये चमत्कार केलाय, आज तुला साक्षात प्रचिती दिले. ताई म्हणतात, मी असंख्य वर्ष स्वामी सेवेत आहे आणि मी कुलदेवीचीही तितकीच सेवा करत आहे. मला प्रत्येक वर्षी वाटायचे नवरात्रीच्या नऊ दिवसात एकदा तरी साक्षात रूपे माझ्या तुळजाभवानी मातेने माझ्या घरात यावे, एकदा तरी तिने मला प्रचिती द्यावी. असंख्य वर्ष मी हे एकच मागत होते आणि शेवटी न कळत का होईना पण आज तिने मला प्रचिती दिली. आज माझं हे स्वप्न पूर्ण झाले. साक्षात आज तिचा दृष्टांत घडला आणि खरंच भाग्य खूप मोठं झाल्यासारखे वाटते.
खरंच आपण मनापासून सेवा केली, भक्ती केली, आपण जर मनापासून श्रद्धा ठेवली तर अशक्यही शक्य होते. आज माझ्या आयुष्यात तेच घडले. खरं तर स्वामींच्या कृपेने, कुलदेवीच्या कृपाने मला कधीच काही कमी नव्हतं, कधी काही कमी पडलंही नाही. पण जी माझी इच्छा होती ती इच्छासुद्धा आज पूर्ण झाली. खरंच धन्य झाले, धन्य झाले, धन्य झाले. भक्तांना खूप अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा अनुभव. तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.